नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Irwin Times. आजचा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवणारा आहे. दादांनंतर पुढे काय? एक कणखर नेता, निर्णयक्षम प्रशासक आणि राजकारणात धाडसी भूमिका घेणारे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. त्यांच्या अनपेक्षित आणि अकाली निधनाने राज्याच्या राजकारणात केवळ शोक नाही, तर एक मोठी राजकीय पोकळी निर्माण झाली आहे. मित्रांनो, अजितदादा पवार हे केवळ उपमुख्यमंत्री नव्हते, ते एक चालती बोलती राजकीय ताकद होते. शरद पवारांसारख्या मातब्बर नेत्याला आव्हान, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट, स्वतंत्र गटाची स्थापना, भाजपसोबत सत्तेत सहभाग, विकास कामांचा वेग असा हा संपूर्ण प्रवास. राजकारणात 50 वर्ष अनुभवाने जे नेते घडतात, ते काही वर्षांतच निघून जाणे हे केवळ पक्षासाठी नाही, तर राजकारणालाच न परवडणारं नुकसान असते. आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट एका अत्यंत गंभीर वळणावर उभी आहे. पक्षाचा प्रमुख चेहरा गेला, निर्णय घेणारी ताकद हरवली, नेतृत्वाचा प्रश्न अनुत्तरित. आज त्या पक्षातील आमदारांसमोर एकच प्रश्न आहे, to be or not to be. दादांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या हाती आता अनेकांच्या अपेक्षा आहेत, पण वैयक्तिक दुःख, मानसिक धक्का, राजकारणातील कठोर वास्तव या सगळ्यातून सावरण्यास वेळ लागणारच आहे. प्रश्न असा आहे की नेतृत्व सुनेत्रा पवार स्वीकारतील का, की त्यांचे पुत्र पार्थ किंवा जय पवार यांना पुढे आणलं जाईल? आज अजित पवार गटातील आमदारांसमोर तीन पर्याय आहेत. एक, शरद पवार गटात विलीन होणे. सत्ता दूर जाईल, मंत्रिपदे गमावली जातील, सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली काम करावं लागेल. दोन, भाजपमध्ये थेट प्रवेश. सत्ता, मंत्रिपदे टिकू शकतात, विकासासाठी संधी, पण अजितदादांशी गद्दारी असा आरोप सहन करावा लागेल. तीन, स्वतंत्र अस्तित्व टिकवण्याचा प्रयत्न, पण अजित पवारांशिवाय हा गट किती काळ टिकेल हा मोठा प्रश्न आहे. दुसरीकडे पाहिले तर भारतीय जनता पक्षासाठी ही एक मोठी संधी आहे. आमदार फोडीची शक्यता, संख्याबळ वाढवण्याची संधी, सरकार अधिक मजबूत करण्याचा प्रयत्न. यातून शिवसेना अडचणीत येऊ शकते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठीही ही कसोटीची वेळ आहे. या सगळ्या पेच प्रसंगातून जर कोणी तोडगा काढू शकत असेल तर ते शरद पवारच आहेत. पण प्रश्न असा आहे की ते सर्वांना एकत्र करतील का, की सुप्रिया सुळे यांचे राजकीय हित पाहतील? सुनेत्रा पवार यांच्यावर अन्याय तर होणार नाही ना? मित्रांनो, एका नेत्याच्या निधनाने एवढा मोठा राजकीय भूचाल निर्माण होतो याचा आपण कधी विचारही करत नाही. अजितदादा पवार यांच्या निधनानंतर राष्ट्रवादीचा भविष्यकाळ, राज्यातील सत्ता समीकरण, भाजप शिवसेनेची रणनीती आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा पुढील डाव हे सगळे प्रश्न आज उघडे आहेत. फडणवीस सरकार यावर कोणता उतारा काढते, राष्ट्रवादी सहीसलामत बाहेर येऊ शकते का, हे पाहणे आता संपूर्ण महाराष्ट्रासाठी महत्त्वाचे ठरणार आहे. तुमचे मत काय? कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा.